नमस्कार माझ्या सर्व बंधूंनो, भगिनींनो आणि मित्रांनो, कूलरचा शॉक लागून दरवर्षी भक्कम अपघात होतात. ह्या बाबतीमध्ये मी माझ्या यूट्यूब चॅनलवर मार्गदर्शनपर भरपूर व्हिडिओ टाकले आहेत, पोस्ट टाकले आहे, पुस्तक लिहिलं आहे, पण एवढा प्रचार प्रसार करूनही हे शॉक थांबत नाही. पहा, कूलरचा शॉक लागून बालकाचा मृत्यू. आणि हा मुलगा लहान होता, दुसरीमध्ये शिकत होता आणि कुलर चालू करताना त्याला शॉक लागला आणि मरण पावला. अशा घटना घडू नये म्हणून महावितरण आणि Electrical Inspection Wing, Government of Maharashtra यांनी प्रचार प्रसार करणं आवश्यक आहे. माझे Ramdas Khandagde.